माझं नाव आनंदीदास देशमुख आहे. मी नांदेड क्लबचा जवळपास पंचवीस ते सव्वीस वर्षापासूनचा मेम मेंबर आहे आणि काल जी अ, निवडणूक झाली ती खूप छान अटीतटीची झाली. त्याच्यामध्ये माझा विजय झाला आणि सर्व सदस्यांनी कुठलेही अ, विचार न करता जे चांगले उमेदवार होते त्यांना भरपूर मतदान दिलं. त्या सर्वांचे मी आभारी आहे. आणि मी निवडून आल्यानंतर क्लबच्या जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्याबद्दल मनापासून काम करायची माझी भरपूर इच्छा आहे. मी सदैव क्लबसाठी काम करेल एवढी आशा व्यक्त करतो आणि मी सर्व सदस्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. अं, बरेच सदस्यांचं असं हे होतं की यावर्षी लोकशाहीने निवडणूक व्हावी. आजपर्यंत प्रत्येक वेळेस नॉमिनेट व्हायचे सर्व सदस्य, पण यावेळेस अ, लोकशाही पद्धतीने इलेक्शन घेण्याची सगळ्यांची इच्छा होती. ती माननीय कलेक्टर साहेबांनी पूर्ण केली आणि त्यामध्ये सर्व उमेदवार अटीतटीच्या ह्याच्याने उभं राहिले आणि काही पॅनल्स त्याच्यामध्ये उभं राहिले, पण जे सदस्य नियमित त्या क्लबमध्ये येत होतात त्या सदस्यांना त्यांनी विजयी केलं. आता आमच्या क्लबमध्ये अ, एक तर जागेचे थोडा अभाव असल्यामुळं आम्हाला काही काही अडचणी निर्माण होतात आणि त्याला काही लिमिटेशन्स आहेत, पण त्यामध्ये आम्ही एक चांगली वास्तू उभं करण्याचं आमचं एक उद्दिष्ट आहे की जेणेकरून नवीन जे येणारे जनरेशन आहे त्यासाठी नवीन नवीन इक्विपमेंट्स आहेत, काही टेनिसचे ग्राउंड्स आहेत, अ, काही बॅडमिंटनचे ग्राउंड्स आहेत, ते आम्ही चांगलं डेव्हलप करू आणि एक हेल्दी वातावरण निर्मिती करू असा आमचा संकल्प आहे.